सोळा तारखेला जिजामाता प्रेक्षागारमध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं आणि धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या कल्पनेतून भव्य शस्त्र प्रदर्शनी या ठिकाणी आयोजित केली आहे.
कोणतं तारुण्य? गणपती बाप्पाला तारुण्य येतं. दहा गणपती काय बसवते? हाती एकाची बाटली, कुठं कुठं गेलता आणि कुठं आला?
शालेय विद्यार्थ्यांसाठी तीन दिवस ही शस्त्र प्रदर्शनी सुरू राहणार आहे.
जाताना त्याने काय म्हणते? गणपती बाप्पा मोरया.
खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या काही लढाया केल्या, तर त्या लढाया करत असताना जे शस्त्र होते आणि या शस्त्राच्या मदतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्यासोबत असलेले जे मावळे आहेत, तर त्यांनी ह्या लढाया यशस्वी केल्या, या मोहिमा फत्ते केल्या.
पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पाने म्हणते, मी तर येणार पुढच्या वर्षी, तू काही जवळ नको घेऊ, तू आता आहे, तू पण येणार ना, मी तर येणार जरूर आमचं या पोराचं तारुण्य काय काय गेलं?
तर या शस्त्रांचं BULDHANA शहरामध्ये म्हणा किंवा बुलढाण्याच्या आजूबाजूला म्हणा, एक असं परमनंट एक शस्त्र संग्रहालय म्हणजे म्युझियम या ठिकाणी व्हावं अशी एक इच्छा या ठिकाणी एक शिवभक्त म्हणून मी करतोय.
आमच्या या तरुण तारुण्य काय गेलं? आमचं तारुण्य झाला त्या केजपच्या रॉकीनं गेलं, केजपच्या रॉकीनं. बाबू, त्या केजीएफच्या रॉकीनं सुद्धा
आणि धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड हे या ठिकाणी हे शस्त्र संग्रहालय लवकरात लवकर करतील अशी सुद्धा मला आशा आहे.
तुझ्या घरी झाकण दिल्या लाईन नाही रे, पंखा तो दूर आहे. कोणतं?
की बुलढाणेकरांसाठी ही जी पर्वणी या ठिकाणी शस्त्र प्रदर्शनीच्या रूपाने आयोजित केली आहे, त्या पर्वणीचा खरोखर सर्वांनी लाभ घ्यावा, कारण इतकी दुर्मिळ प्रकारची आणि इतिहासाची साक्ष देणारी, ज्वलंत इतिहास डोळ्यासमोर उभं करणारी अशी ही शस्त्र पाहिल्यानंतर आपल्याला आपल्या इतिहासाचा, आपल्या पूर्वजांचा निश्चितपणे अभिमान वाटेल अशा प्रकारची ही प्रदर्शनी आहे.
सगळे नेते गेले, सगळे होऊन गेले, सगळ्यांनी करणार, ते करणार, जसं माझ्या घरात आलो की जोरदार पकडलं आणि त्या सगळ्या मुलींचं शिक्षण, त्यांचा खर्च, त्यांचा कपडा, त्यांना लागणारा जेवणाची व्यवस्था असेल, जेवण त्या दृष्टिकोनात मला सुरुवात खर्च पण ती बाजू हे पण बाजू. तर अशा समाजामध्ये तत्पर केलेला आमच्या व्यक्ती ज्या विचाराला खूप कठीण प्रसंगाला सामोरं जातात आणि देशामध्ये नेतृत्व निर्माण झालंय की आमच्या मुली तरुण बर्बाद व्हायचं, आता यापुढे आमची एकही मुलगी जाणार नाही, एकही मुली बर्बाद होणार नाही, एकही मुलाला किडनॅप करणार नाही, अशा प्रकारचा नियोजन आपल्या देशामध्ये असल्यामुळे मी स्वतः बाप्पा या ठिकाणी आमंत्रित केलं.
भारतामध्ये अनेक प्रदर्शनी मी पाहिलेत, वस्तू संग्रहालयांना भेटी दिल्या, परंतु अशा प्रकारची आगळी वेगळी शस्त्र पाहण्याचा योग या उभ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा येतो आहे. याबद्दल मी खरंच या शस्त्र प्रदर्शनीचे जे आयोजक आहेत कोर सर आणि त्यांच्या पूर्ण कोर हेरिटेज आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मी खूप खूप मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि ज्यांच्या संकल्पनेमधून ही शस्त्र प्रदर्शनी आज बुलढाणेकरांसाठी उपलब्ध आहे.
आणि मला खात्री आहे, या ठिकाणी एकांत आपल्या सगळ्या लेकी आपल्या.